आज पहाटेपासून सुरू असलेल्या जोरदार वादळी पावसामुळे वासिंदजवळील दहागाव येथील हनुमान मंदिरालगत मुख्य रस्त्यावर भल्या मोठे आंब्याचे झाड कोसळले असून वासिंद दहागाव मार्गे जाणारा वाडा रोड तब्बल पाच तास बंद राहिला. रस्त्यालगतचे एक अतिउच्च दाब असलेल्या इलेक्ट्रिक पोल व एस टी लाईनचा पोल जमिनीवर पडण्याच्या मार्गावर अडकले असता सुदैवाने कोणत्याही प्रकारची वाहनांची किंवा जीवितहानी झाली नाही. दरम्यान वासिंद हायवेपासून ते कातबाव फाटेपर्यंत मोठ्या अवजड वाहनांची ट्रॉफिक जाम झाली होती. या घटनेची खबर स्थानिक गावकऱ्यांकडून कळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कांबळे व सहाय्यक अभियंता आहिरे मॅडम यांनी तात्काळ आपल्या प्रतिनिधींना पाठवून पडलेले झाड बाजूला करून रस्ता सुरळीत करण्याची कर्तव्यदक्षता दाखवली. तसेच स्थानिक आपत्तीकालीन यंत्रणा म्हणून योग्य वेळेत वासिंद पोलीस स्टेशनचे तसेच वासिंद इलेक्ट्रिसिटी स्टाफचे सहकार्य अपेक्षित सहकार्य लाभले. प्रामुख्याने पहाटे साडेपाच वाजेपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत स्थानिक गावकरी, समाजसेवक रवींद्र गोतरणे, सागर कराळे, निलेश जाधव, प्रसाद कराळे, ग्रामपंचायत सदस्य पादीर यांनी हा रस्ता सुरळीत करण्यासाठी जे सी बी, ट्रॅक्टर, लेबरपासून सर्व यंत्रणा लावून खूप मोलाचे सहकार्य केले, अशी माहिती घटनास्थळी मदतीसाठी हजर असणारे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गोतरणे यांनी दिली. News reporter Deepak Chande, Mashal news network.